नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा सर्व मजेत आहात ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. हो, आज चांगलं ऊन पडलंय. काल गणेश चतुर्थी संपली, म्हणजे गणेश बाप्पांचं विसर्जन झालं आणि आज ॲक्च्युली आपल्या घरी आहे ना स्लायडिंगचं जे काम राहिलेलं तर ते पांचाळ काका ॲक्च्युली गणपतीमध्येच येणार होते, पण गणेशोत्सव म्हटला तर कसं आहे शेवटी धावपळ आहे, तर त्याच्यामध्ये काही जमलं नव्हतं. तर काल विसर्जन झालं आहे आणि आज फायनली घराच्या स्लायडिंगला सुरुवात झाली आहे. बाहेर आज चांगलं ऊन पडलं आहे, हे बघा. म्हणजे कालपर्यंत एवढा पाऊस होता ना, भयंकर पाऊस. काल विसर्जनाला पण असं वाटलेलं की काय आणि काय, पण दुपारनंतर पाऊस थांबलेला, त्याच्यामुळे एवढा काय त्रास झाला नाही विसर्जनाला. आणि मग रात्रीपासून पावसाचा जोर जरा कमी झाला, आज तर ऊनच पडलं आहे. तर आज इकडे स्लायडिंगचं काम चालू केलेलं आहे फायनली. हे मटेरियल सकाळी घेऊन आलो, वरती मंदिराकडे उतरवलेलं, ते सामान आलं आहे. त्यांच्यासोबतचा एक होता तो काहीतरी सामान आणण्यासाठी गेला आहे. आणि इकडे ही कटिंगची मशीन वगैरे. तर आज फायनली घराला स्लायडिंग होतील. सुरुवात हॉलपासून केली आहे त्याने. तर आता इकडची हे म्हणजे टेम्पररी लावून झाले, आता याला फिटिंग वगैरे करताना प्रॉपर मेजरमेंट वगैरे घेतील, पण या विंडोचे हे लावून झालं आहे. तिकडे साधारण एक इंच वगैरे आपल्याला जागा सोडायची आहे, त्याच्यानंतर आतमध्ये या स्लायडिंग्स येतील. दुपारचे मंडळी दीड वाजलेत. सकाळी काम सुरू तर झालं, पण नंतर लाईट गेली. मग लाईट गेल्यावर काय चौकटी लावून तर झाल्यात, पण आता जे फिटिंग करायचं आहे त्याला लाईट नाही आहे. तर आता आमचं पण जेवण झालं आहे, ते पांचाळ काका त्यांचं पण जेवण चालू आहे. आज पावसाने मात्र आराम घेतला आहे. काल गणेश विसर्जन झालं आणि आज पाऊस नाही आहे एकदम, म्हणजे सकाळपासून थोडासा वगैरे आला होता, बाकी एकदम वातावरण पण मोकळं आहे चांगलं, मध्ये मध्ये ऊन पण पाडतो आहे. माहिती नाही संध्याकाळपर्यंत असंच राहतो आहे की काय माहिती नाही, पण वातावरण आता तरी छान एकदम केलं आहे. आज म्हणजे संध्याकाळी जायचं आहे आपल्याला मुंबईला, म्हणजे नालासोपाऱ्याला. तर स्लायडिंगचं काम चालू झालं आहे बरं. ॲक्च्युली हे गणपती अगोदरचं काम होतं, पण अशीच लाईट नसल्यामुळं ते काम त्यांच्याकडून झालं नव्हतं आणि गणेशोत्सवामध्ये तर काय कोण एवढं कामाला येणार नाही, त्यामुळे ते काम राहिलेलं. बाकी पुढचे ज्या ढोलपुरी वगैरे आहेत ते पण श्यामदादा उद्यापासून चालू करणार आहेत. तर आता राहणं शक्य नाही आहे, कारण बऱ्याच सुट्ट्या झाल्यात. पाहिजे तर दोन तीन दिवस जाईन, शनिवार रविवार परत येईन, पण आता जावं लागेल. तर संध्याकाळी निघायचं पण आहे. गावातीलच बस आहे. गणेशोत्सवामध्ये कसं आहे, गावातून आपण बस बुकिंग करतो, फ्रीवाली नाही बरं का, आपण पेडवाली बुकिंग करतो आणि त्याने जात असतो. साधारण सातशे वगैरे तिकीट असते इथून जाण्यासाठी मुंबईला, जे बोरिवली असो ना, बोरिवलीवरून नालासोपारा जावं लागेल. तर ते संध्याकाळी जाऊच, पण सध्या आज घराचं पुढचं काम, छोटं मोठं राहिलेलं काम ते आज चालू झालं आहे, ते एक बरं आहे.
नाव नाही, अवनीची तब्येत पण थोडी बिघडली होती, आता बरी आहे ना? मस्त एकदम छान. ओके, गणपती बाप्पा मंगलमूर्ती दीर मामा की बाय, भेटूया. याला काय स्क्रू वगैरे मारायचे आहेत, ते काम सध्या सुरू आहे. आणि या चौकटी लावल्यात बघा, याची फिटिंग बाकी आहे, फक्त जस्ट या लावल्यात, ढाचा बनवून ठेवला आहे. लाईट आली की कसं मग या जे लावलं आहे त्याला डायरेक्टली स्क्रू मारून फिटिंग केली जाईल. हे बघा, हे सगळं काम आजच्या दिवसात होण्यासारखं आहे. कटिंग वगैरे सगळं करून आणलं आहे, त्यामुळं लाईट जर आली की संध्याकाळपर्यंत काम होईल बहुतेक बहुतेक बघूया आता लाईट आली तर आपण आहोत तोपर्यंत जेवढं काम होईल तेवढं होईल. गणेशोत्सवामध्ये सर्व गाव भरलेलं होतं. आज सकाळी कल्पेश आणि निमेश बाईकवरून गेलेत. तसंच गावातील आता सर्वजण हळूहळू हळू शहराच्या दिशेने निघतील आणि परत येतील तेव्हा येतील. तर आता जरा वरती आलो आहे. पाऊस बघा किती मोकळा आहे, कौलं किती सुकलेत बघा चांगली, रस्ता पण एकदम सुकला आहे, ऊन चांगलं पडलं आहे बऱ्यापैकी. काकड्यांना अजून फुलंच आहेत. हे बघा, लवकर या काकड्या पण लागतील. आणि हे आमचं मोठं घर, म्हणजे वाडीत एक असं घर असतं ना जिथे सर्वजण एकत्र बसलेले दिसतात. का हो, काय चाललंय?
तुझं झालं काय?
हां, आमचं झालं मग लाईट गेली आमची पण.
झालं काम? लाईट आहे? बस मग.
अरे लाईट सकाळी होती, आता गेली.
हा.
तेव्हा तू तुमच्या लाईटीची कामं चालू आहेत ना, हां, म्हणून ते आमची पण लाईट आता गेली.
लावून झालं? आमच्या लाईटची काम चालू आहे. ग्रिल लावून झाली तुमची?
हा, ते चौकटी लावल्यात पण फिटिंग नको करायला, लाईट लाईट हवे ना, असं झालं ते.
ते गेले का आहेत ते कामगार?
ते थांबलेत, जात नाहीत, बसतील आता. वरची मंडळी जी लाईन होती ती कालपासून नव्हती, तर मला वाटतं त्याचं काम करण्यासाठी सर्व लाईट घालवली होती. तर आता वर आलेलो तर वरची लाईट आत्ता जस्ट आले, एक पंधरा वीस मिनटं बसलो होतो. आता घराकडे जाऊया, आपली बघूया लाईट आली काय. शांत वातावरण एकदम गावाकडचं. निंबू तयार होत आहेत, तरी पण एक महिना जाईल. हे बघा आताशी तयार होत आहेत निंबा, छोटी छोटी निंबू आहेत अजून. पहिल्यांदा भरपूर लागायची, आता का माहिती नाही, जास्त लागत नाही. आणि हे सगळं आता या दिव ए घाबरलो ना ब्लॅकी, कुठे होतास? ब्लॅकी आला, चल हा ये, थांब रे. हां हां, उड्या मारते बघा, चल चल ये. कुठून तरी बघितला आणि तो धावत धावत आला. तर हे आता दिवाळीनंतर मोकळं करायचं आपल्याला. आली आली आपली पण लाईट आली, बरं झालं.
हाताने काढतोय.
हो ना, दमून आला ना तो? कुठून आला विचार त्याला.
तो इथून आला असते जंगलातून.
हम्म.
आणून तुला
हो हो. हम्म. चल बस आता, आलायस तर बस.
तो शाळेत पण जातो.
शाळेत जातो तुझ्यासोबत?
हा हा ना, माझी दात शाळेत सोबत येते आणि तो तो नुसता डॉगी जातो.
हम्म. हम्म. हम्म.
हा, ती पळत पण नाही तो.
याचं ना नाव आहे ना?
हम्म.
हम्म. वीरू आहे ना?
हा, काय नाव होतं?
हम्म. हात लावायचा. मस्त आहे ना?
हा,
तुला भेटायला आला. दोन तीन दिवस आला नव्हता वीरू, आज अवनीसाठी आला ना. अवनी भेटायला आला तुला.
हॅलो,
वीरू वीरू.
मग असं घालू
हम्म. <laughs> हम्म. आम्ही नाव ब्लॅकी ठेवलेलं, त्याला वीरू म्हणतात गावामध्ये.
तुझी मावशी आली होती की नाही? मावशी
हा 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 करतोय ना. हम्म.
जेवलास तू?
दमला तो.
मावशी येत नाही?
बस
बस
मावश्या
बस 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 खाली,
बस खाली, बस असं
त्याला
खा खाली बस.
मला बोलला तुम्हाला देतो लाईटी.
खाली, बस बस खाली.
याला एक तरी लावून दाखवूया ना.
एक डेमो तरी दाखवा.
दाखवतो दाखवतो.
स्लायडिंग शिवाय घराला घर पण आहे काय?
हा हा.
स्लायडिंग झालं की कसं माणूस मोकळा, पॅक झालं घर.
दिसायला पण मस्त दिसत.
हां, दिसायला पण आणि घर पण पॅक.
ह्याला कलर मारणार की नाही?
तुला मारणार आहे. वरचं काम बाकी आहे ना अजून.
हम्म हम्म.
दिवाळीनंतर परत बाहेरचं प्लास्टर बाकी आहे.
त्याच्यानंतर परत उडणार, हे होणार, ते होणार.
हां, म्हणून मग ते करून नंतर ते एकदमच करेन.
हे
हा इथे, हा मधला इथे घे. असा नाही, थांब, उलटा कर. हा हा, शबास शबास रे शबास.
स्लायडिंग खाली
असा आहे, असा टाकायचा. धर, मी जरा वरचा ट्रॅक करतो.
डेमो चालू आहे.
ह्याच्यात टाक, दुसऱ्या दुसऱ्यात थांबा बा, ह्याच्या ह्याच्या थांब आधी, थांब थांब, लॉक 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 आहे, थांब. हां, आता ती तिसरी ह्याच्या आत टाका.
हम्म.
ह्या समजलं ना, लॉक आहे ना म्हणून. तिसऱ्यामध्ये, चौथ्यात नको आधी, चौथ्यात जाळी टाकायची आहे ना, तेव्हा मग हा खोलायला लागेल. घेऊ दे, आता उचलून वर टाक.
टच होत आहे.
हा इकडे, हा आता कसा, हा जास्त झाली बा. दे ते ते ट्रॅक दे, हा ट्रॅक दे.
बघ हा आता भर इकडनं भर आजची आजची ते घे आता. हा हा जाऊ दे आता आजची आजची तो.
चला मंडळी, लाईट आले तर आता आपलं विंडोजचं काम आहे ते कंटिन्यू चालू राहीलच. तर मला वाटतं एक तरी आपल्याला विंडो डेमोमध्ये पाहायला मिळेल, नंतर आपल्याला निघावं लागणार आहे. तर आता जरा चाललो आहे मी गोधडीत गंग्याला भेटायला. ॲक्च्युली गंग्या गेला आहे सकाळी देवरुखला. कसं जेव्हा गाडीची बुकिंग करतो ना आपण तेव्हा मग सकाळी जायला लागतं तिकडे, डायरेक्ट गाडी काही येत नाही आपल्या गावी. त्यामुळं मग सकाळी गंग्या गेला आहे, तर तो आता गाडी घेऊन येईल, त्याच्यानंतर मग सर्वजण निघतील. तर ॲक्च्युली फोन लागत नाही गंग्याचा, तर मग म्हटलं घरातच जातो एकदा. पाऊस सकाळपासून जरा पण नव्हता, आता एक सर आलेली, जोरदार आलेली. असो चला मंडळी, गावाकडची गणेशोत्सवाची ट्रिप झाली, घरी पण आपलं आता राहणं चालू झालं आहे. आणि आता काय छोटी मोठी कामं तर चालू राहतील. कसं आहे घर काय असं एका वर्षात पूर्ण परफेक्ट असं होत नाही, त्यामुळे आपली बरीचशी कामं आहेत बाकी. ॲक्च्युली ही जी आहेत विंडोची कामं आणि पुढची कामं ही गणेशोत्सवाच्या अगोदर करायची होती. काय लाईट नाही काय नाही, गावाला बरेच इश्यू आहेत. आणि आमचं गाव म्हणजे प्रॉपर खेडेगाव. खेडेगाव म्हटलं तर ह्या गोष्टी सहन करायच्याच आहेत, कारण शहरात सगळं काय आहे हो, गावाकडे कोण लक्ष देतो आहे. गांधीजी म्हणायचे गावाकडे चला, पण सध्या सीन आहे की फक्त शहरातच बघितलं जातं. असो, गंगेची वगैरे तयारी झाली काय बघूया. सगळेच निघत आहेत, गंग्या, वहिनी, प्रमोद, वहिनी सगळे निघणार. राजा पण आहे. राजा ओके, हां राजा म्हातारा झाला आता.
ये जेवायला ये.
होय,
काय शूटिंगचं शूटिंगचं आहे का काय?
आलात काय? हो, शूटिंग आता आहे मुंबईपर्यंत तुमच्यासोबतच. हे गाडी आली वाटतं.
आले आले. कोकणकर येत नाहीस?
नमस्कार. अरे येतोय, फोनच लागे ना तुझा.
मग अजून तयार नाही झालास? कसा लागेल? झाले गाडी.
माझं काय असा पण येईल.
फक्त सोडला तर बरं आहे तर पण खरं आहे.
हा झाली.
चला चला, हे चालवते आहे कोल्हापूर.
नमस्कार दादा, तुम्ही कुठचे? कोल्हापूर. जवळचे आणलेस यावर्षी?
हो, गाड्या पण चांगल्या दिलेल्या कंडिशन.
होय ना. कुठली व्हाईटवाली की लालवाली आणलेस?
नवीन लाईनवाल्या.
नवीन लालवाली?
हा.
त्या बी एस सिक्सवाली की बी एस सेवन आताची?
नाही, आपली बी एस फोर आहे. श- नेरदवाडीची, सॉरी, अंधेरीतली बी एस सिक्स आहे.
अच्छा, असो.
पण लाल कलर.
मग वेळेत आलात, मग काय तयार होतो, फोन लागत ना म्हणून आलो.
हा, आलो आलो.
होय दादा, जेवलात व्यवस्थित?
हे
गाव आवडलं का आमचं? <laughs> कोल्हापूरला पण असंच असेल ना? हां, चला तयारी करतो मग, लगेच येतो दहा मिनिटात.
पाय वरती.
कुठे गाडी लावलेस रे? सानवर. मग आम्ही इथंच येतो सानर.
म्हणजे तुम्ही पण जाताय?
हो, मयूरला नाही इथं पाठवतो, मी सानेवर येतो.
म्हणजे
नाही ना, सारवरती पोरा बरं पडेल.
सान्यावर नारळ फोडायचा ना?
सानावर ये साधी सानाला आणि गाडीला ये सोडायच्या टायमाला.
हां हां चालेल चालेल, ठीक आहे.
तर म्हटलं इथं सुटवलं डायरेक्ट ना.
होय ठीक आहे, मग झाले मयूर रेडी आहे. मी काय पॅन्ट.
तेरा चौदा.
चला मंडळी, इथल्या इथे असूनसुद्धा कॉन्टॅक्ट होत नाही. ॲक्च्युली कसं आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत, उन्हाळ्यातून खाली आलोच नसतो. <laughs> पावसाळ्यातून कसं आहे माहिती आहे, पटकन आवाज येत नाही, त्यामुळं यावं लागलं. नशिबाने आत्ता जस्ट गाडी आले. कोल्हापूरचेच ड्रायव्हर आणि कंडक्टर आहेत, म्हणजे आपले गाववालेच आहेत. नाही तर दरवर्षी आहे ना कुठून कुठून येतात, म्हणजे ते सांगली, खवटे महाकाल, म्हणजे बरेच लांब लांबचे असतात. <laughs> ते डेपोची नाव पण कधी सनाट सटाणा असे काही डेपो आहेत, त्या तिकडच्या डेपोची नाव पण ऐकलेली नसतात ना, अशा अशा ठिकाणचे सर्वजण असतात. तर गंगा बोलतोय गाडी एकदम कंडिशनमध्ये आणलेली आहे. ओके होय चला. हां होय बसला यायचं वर. होय होय, गावाकडची सगळी ट्रिप झाले, बरीच सुट्टी जाई यावेळेस. आता काय वाटत नाही जास्त सुट्टी होईल, पण येणं होईल, कारण आता जरी गेलो तर मी दोन दिवसात पण येऊ शकतो. कारण शनिवार रविवार जरी आलो तर इथल्या कामाचे जरा अपडेट्स मिळतील, कारण आता एक पाच सहा दिवसाचं काम अजून बाकी आहे आपलं, तर त्याचं अपडेट घ्यायचं असेल तर यावं लागेल. आणि आपली भात शेती आहे, सगळीकडे काकड्या वगैरे चिबूड वगैरे बॅलन्स आहेत, तर त्यासाठी पण यावं लागेल. <laughs> कारण या गणेशोत्सवामध्ये काकडी काय खायला मिळाली नाही. नाहीतर दरवर्षी आमच्या मुलांचं कसं असतं माहिती आहे का, एवढ्या काकड्या चोरतो ना आम्ही, चोरतो म्हणजे पहिल्यांदा लोकं शिव्या पण घालायचे, आता तसं नाही आहे. आता कसं आहे, ठेवतात, मग ठीक आहे, नेल्या तरी कोणी नेले, ते जे मुंबईतनं पोरं आली होती त्यांनी काकड्या नेल्या, एवढं सगळ्यांना माहिती आहे. कारण त्यांनाही माहिती आहे की आता गणेशोत्सवानंतर गावची माणसं काकड्या खाणार तरी किती आहेत, त्यामुळं मग काय कोण बोलत नाही. नाही तर पहिल्यांदा काय व्हायचं, स्थानिक पण तेवढेच होते, त्यामुळं मग आमच्या पोराने काय खायचं तुम्ही चोरलात तर, तर तसं काय आता होतच नाही. आता बिंदास लोकं देतात, पण यावर्षी काय तसं झालंच नाही, कारण काकड्याच नव्हत्या. असो, शेताजवळ आपली एक तशी खायला मिळाली. चला घराकडे जाऊया. तोपर्यंत विंडो बहुतेक बहुतेक एक आहे ती वरच्या बाजूची लावून झाली असेल. चला मंडळी, एक चांगलं आहे की आपला राजवाडा हळूहळू आकार घेतोय, पूर्णत्वास येईल एखाद वर्षाच्या आतमध्ये. आणि आता सध्या राहण्याचं झालं आहे, आपलं खालचं काम व्यवस्थित करून घेतलेलं आहे, स्लायडिंगचंच राहिलेलं, तर ते आता होतं आहे, तोही त्रास गेला.
हा
चला, एक डेमोवाली आपली, डेमो म्हणजे परमनंटच झाली. हां, कडक.
ओके,
ओके.
आता हो त्याच्या मी ठिशी लावले की काय होय.
हां, त्या लॉकिंग बाकी आहे ना, त्या आरामात कर.
हा, बाकी आहे.
आता काय ठिशी आधी लावीत नाही का तर तुला सांगतो, आपल्याला आपली जाळी जी आहे ना ती ह्याच्यात येणार आहे, बरोबर?
हां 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 ओके. उजेड पण येईल चांगला उन्हातून, होय ना?
उजेड येतो. आमच्याकडे पण अशीच असते.
होय ना, हां येईल, कारण ऊन असेल ना बाहेर तर उजेड मारेल.
असा काळोख जरी असला ना तरी आतमध्ये उजेड येतो.
तरी पण तुम्हाला छपऱ्याची गरज आहे
ती लावावं लागणार आहे वरती आहे ना, असं अडीच अडीच तीन तीन फुटाचं मारावं लागणार आहे.
नाही. ते कसं माहिती आहे ॲक्च्युली कसं असतं, ह्याला आहे ना, ह्याला ह्याला दात्या लागतो एकालाच फक्त, खालच्याला
हां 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 हो हो हो
लॉक लावायचं.
पाणी वरनं खाली पडतं,
हां
हम्म इथलं लॉक लावायचं आहे.
ह्याच्यातनं येऊ शकत नाही वा.
हां ह्याच्यातनं नाही येणार.
हे लॉक लावणार.
खाली पाणी पडतं मग साचतं, तेव्हा दात्या म्हणजे मग इकडं आतमध्ये येत नाही.
हो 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 आतमध्ये येत नाही. डेमो विंडो झाली आपली तयार. डेमो म्हणजे पहिली विंडो झाली, तर बाकीची कामं होत राहतील, कारण आपल्याला निघायचं पण आहे.
वर मधला आधी नको लावलं, तुम्हाला काय ते काय जमत नाही
त्यामुळं मग पुढचं काम तुम्हाला तर दाखवता येणार नाही परत जेव्हा गावी येईन.
मग नंतर आपल्याला एकदा खोलायला लागेल ना जाळी करायला.
आता बहुतेक मी दोन चार दिवसांनी परत येण्याची शक्यता आहे, आता सांगत नाही पण बघूया. असो, दुपारचं मंडळी ब्रेक टाईम आहे, तीन वाजलेत.
मी काय म्हणतो आता ते ट्रॅक कापून घेऊया ते आणि भरी भरी.
एक विंडो जशी झाली तशी चहा घेऊन आले मयुरी, तर सर्वजण चहा पितोय. चला मंडळी, एक विंडोचं काम झालेलं आहे. म्हणजे आज मला वाटतं निम्मा निम्मा काम होऊन जाईल पूर्ण. त्याच्यानंतर मग उद्या राहिलेलं काम उद्या करतील. आणि जाळी पण आपण सांगितले, नेटची जाळी पण लावायला सांगितले. म्हणजे पुढच्या याला तीन स्लायडिंग आहेत, चौथी जाळी, म्हणजे चार स्लायडिंग लागतील. आणि पाठच्या ज्या आहेत त्याला दोन स्लायडिंग काचेच्या आणि एक जाळी, असे तीन स्लायडिंग लागतील. असं एक काम गावाकडचं चालू आहे. कालपासून पावसाने जरा आराम केला म्हणून बरं आहे. गंग्या तिकडून निघाला आहे, तर आता कसं आहे, गाडी वगैरे आले ना तर निघायची तयारी सुरू झाली. आता मंडळी गावाकडचं हे वातावरण सध्या असं आहे, परत आपण येऊ तेव्हा कदाचित भातांना पूर्ण लोंब्या बाहेर आलेल्या असतील. पाऊस पण आता बारीक बारीक सुरू झाला आहे. अशा प्रकारे मंडळी या ट्रिपमध्ये पूर्ण घराचं म्हणजे घरभरणी झाली, गृहप्रवेश झाला, त्याच्यानंतर आता निघायची वेळ झाली. तर आज कसं आहे, निघतोय, एक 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 काम होतं आहे, बरं वाटतं आहे. या घराच्या आपल्या सगळ्या अपडेट्स तुमच्यापर्यंत आहेत. म्हणजे बांधापासूनच्या, बांध गेल्यापासूनच्या ते घर जे आपण खाली बेस बनवला, बेसपासून ते आता पूर्ण होईपर्यंत पुढचा पण नक्कीच अपडेट येत राहील. नक्कीच काही जणांना आवडतं आहे, काही जणांना नाही आवडतं आहे, माहिती नाही मला. पण मंडळी कसं आहे, चॅनल आपला आहे हा लाईफस्टाईल आणि ट्रॅव्हल्स व्लॉग आपण बनवतो, प्लस कोकणचे व्हिडिओ करतो. त्याच्यामध्ये जर माझं घराचंच काम चालू असेल तर माझं पूर्ण जो वेळ जातो ते इकडेच जातो आहे. तर त्याचे अपडेट्स म्हणून हा मी व्हिडिओ टाकतो आहे. हा माझ्यासाठी म्हणजे आठवणीमध्ये राहील आणि बाकी कोणाला काही जर मदत झालीच तर झालीच, त्या कारणाने हा व्हिडिओ येत असतात. तर त्यातलंच आपलं घराचं आज स्लायडिंगचं काम मस्तपैकी झालेलं आहे, म्हणजे होत आहे, एक दोन दिवसात ते पूर्ण होईल. चला सावकाश आवरा मग काम, हा सावकाश आवरा.
हा म्हणून चांगलं करायला पाहिजे.
चला तर इकडचं आता काम आहे व्यवस्थित चालू.
तो कुठे कापला तो?
कटिंग्स वगैरे तसं पण सगळं करून आणले आहेत, छोट्या मोठ्या ॲडजस्टमेंट करायचे असेल त्यामुळे वेळ जातो आहे. चला मंडळी आता तयार झालो आहे मस्त. मयुरीने आईला पुढे पाठवलं आहे, तर गाडी ऑलरेडी आपली आले, तर गाडीवरती जाऊया, नारळ वगैरे द्यायचा असतो तिकडे पण, आणि त्याच्यानंतर मग गाडी सोडण्यात येईल. चला मंडळी हा ओव्हरऑल आजच्या दिवसाचा व्हिडिओ होता. आज घराचे स्लायडिंगचं काम सुरू झालं आहे, आज आणि उद्यामध्ये ते पूर्ण होईल. त्याच्यानंतर चार पाच दिवसानंतर ती जाळी वगैरे लावायची आहे ना, ती नंतर येतील. तर मला वाटतं मी परत येईन तोपर्यंत स्लायडिंग झालेली असेल, जाळीचं काम राहिलेलं असेल, ते बघूया कसं होतं आहे. तर चला मंडळी तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ इथे थांबवूया. पुढचा व्हिडिओ आपला मुंबईचा परतीचा प्रवासाचा असेल, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.